हे चित्र स्वच्छ भारत अभियानाशी संबंधित आहे, ज्यामध्ये एक छोटे गाव स्वच्छतेसाठी एकत्र येऊन काम करताना दिसत आहे. चित्रात विविध वयोगटातील पुरुष, स्त्रिया आणि मुलं गावाची स्वच्छता करण्यासाठी झाडू आणि इतर साधनांचा वापर करत आहेत. चित्राच्या मध्यभागी एक मोठं झाड आहे, ज्याच्या आजूबाजूला लोक गावाची साफसफाई करत आहेत. काही जण झाडूने रस्त्यावरचे कचरा साफ करत आहेत, तर काही जण कचरा गोळा करून कचरापेटीत टाकत आहेत. एका बाजूला एक मोठी पाण्याची विहीर आहे आणि तिच्या शेजारी काही जण झाडू मारताना दिसतात. डाव्या बाजूला दोन मुली कंपोस्टिंग प्रक्रियेत सामील आहेत. त्यांनी कचरा कचरापेटीत टाकत आहेत, ज्यावर कचरा टाका असं लिहिलं आहे. त्याचबरोबर ओला कचरा या कचरापेटीत त्या कचरा टाकत आहेत, ज्यामध्ये शेतातील किंवा घरातील जैविक कचरा टाकला जातो. चित्रात काही स्त्रिया अंगणात, घरासमोर आणि सार्वजनिक जागेत झाडू मारत आहेत. त्यांनी पारंपरिक साड्या घातलेल्या आहेत आणि त्या पूर्णपणे स्वच्छतेसाठी सज्ज आहेत. एका बाजूला एक मुलगा मोठ्या उत्साहाने कुदळीने जमिनीवरचे माती साफ करताना दिसतो. उजव्या बाजूला एक स्वच्छतागृह आहे, ज्यावर स्वच्छतागृह असे स्पष्टपणे लिहिलेले आहे. त्याच्या बाजूला एक माणूस हातात झाडू घेऊन स्वच्छता करताना दिसत आहे. स्वच्छतागृहाच्या दोन बाजूंना पुरुष आणि महिला अशा वेगळ्या विभागांसाठी फलक आहेत, ज्यामुळे गावातील लोकांना स्वच्छतेची महत्त्वपूर्ण जाणीव आहे. चित्रात सर्वत्र लोकांचा स्वच्छता आणि पर्यावरणाविषयी जागरूकपणा दिसून येत आहे. ते स्वच्छतेसाठी श्रमदान करत आहेत आणि स्वच्छता ही सगळ्यांची जबाबदारी आहे हे दाखवत आहेत. सगळीकडे हरित झाडं आणि फुलं दिसत आहेत, ज्यामुळे वातावरण आनंदी आणि सजीव वाटत आहे. एकूणच हे चित्र स्वच्छ भारत अभियानाच्या उद्दिष्टांनुसार स्वच्छतेची महत्त्वपूर्णता आणि त्यामध्ये सर्व वयोगटातील लोकांचा सहभाग दाखवतं. स्वच्छता केवळ आपलं गाव किंवा शहरच नव्हे, तर आपला देश सुंदर आणि निरोगी ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि या चित्रातून ते खूप छानपणे व्यक्त होतं.